जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज. Janta thanedar news.
नमस्कार, जनता ठाणेदार न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास बालसंस्कार केंद्र, दिंडोरी प्रणित, माळुंगी नदी परिसर, संगमनेर येथे बुधवार दिनांक 10/4/2024 रोजी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमात सकाळी 8 वाजता भूपाळी आरती, सकाळी 8:30 ते 10 वाजेपर्यंत स्वामींच्या पादुका व मूर्तीचा अभिषेक केला व त्यानंतर सकाळी 10:30 वाजता नैवेद्य आरती होऊन 11 ते 12 वाजता स्वामी चरित्र वाचन करण्यात आले. दुपारी 12 ते 3 महाप्रसाद भंडाराचे आयोजन केले होते. कार्यक्रमाच्या दरम्यान माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे व विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांनी कार्यकर्त्यांसह श्री स्वामी समर्थ महाराज केंद्राला सदिच्छा भेट दिली. त्याप्रसंगी केंद्रप्रमुख श्री मोतीभाऊ झवर यांनी त्यांचा सत्कार केला. संपूर्ण कार्यक्रम व महाप्रसाद भंडारा व्यवस्थितरित्या स्वामीमय वातावरणात श्री मोतीभाऊ झवर यांचे मार्गदर्शनाखाली महिला व पुरुष सेवा कार्याच्या निस्पृह सेवेत उत्स्फूर्तपणे पार पडला. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडेसह ओमकार सस्कर, संगमनेर.